यवतमाळ वाशिम लोकसभा निवडणुकीत तिरंगी लढत होणार. संजय देशमुख, हरिभाऊ राठोड की राजश्री हेमंत पाटील? 2024च्या लोकसभा निवडणुकीत यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघातून निवडणुकीच्या रणांगणात कोण मारणार बाजी, याकडे लागले जनतेचे लक्ष. मतदारसंघाच्या प्रत्येक खेडेगावात, शहरात आणि चौका चौकात कोण निवडून येणार यावर जोरदार चर्चा ऐकण्यास मिळत आहे. महाविकास आघाडीकडून ठाकरे गटाचे संजय देशमुख, महायुतीकडून राजश्रीताई पाटील तर बसपाकडून हरिभाऊ राठोड यांच्या एंट्रीने तिरंगी लढत होणार आहे. ठाकरे गटाचे नेतृत्व संजय देशमुख हे मशाल हातात घेऊन प्रचार करीत आहे, तर शिंदे गटाकडून धनुष्यबाण या चिन्हावर राजश्री महल्ले पाटील आणि बसपाकडून हरिभाऊ राठोड हत्तीच्या चिन्हावर निवडणूक लढवित आहे. तिन्ही पक्षाचे उमेदवार हे स्वतःच निवडून येणार असल्याचे सांगत आहे. शेवटी जनताच ठरवणार या लोकसभेचा नवीन खासदार कोण, हे सर्व चित्र 4 जूनच्या निकालातून स्पष्ट होणार.